आज बाजारातून भाजी वगैरे घेऊन आली आहे आणि त्यात ही मिरची पण आणली आहे. दोन प्रकारच्या मिरच्या आहेत, पाव पाव किलो. नेहमी मी असंच करते, दोन्ही प्रकारच्या मिरच्या पाव पाव किलो घेऊन येते. ही आहे डार्क कलरची हिरवी मिरची आणि खूप तिखट असते ही. आणि ही जी लाईट कलरची आहे पोपटी रंगाची, ही कमी तिखट असते. छान ताजी ताजी मिळालेली आहे मिरची. तो मिरची धुण्याचा कार्यक्रम, पाण्यात मी भिजत घालते नेहमी अशी क पंधरा वीस मिनटं अशी भिजत घातून घालून ती चोळायची मस्तपैकी, जेणेकरून त्याच्यावरची धूळ माती सगळी असते ती निघायला मदत होते. सगळी मिरची अशी चोळून पुन्हा मी तशीच ठेवते ती. दहा पंधरा मिनटं झाली की ही मिरची हळूवार उचलून काढून घ्यायची पाण्यातून. त्याच्यामध्ये इतर पालेभाज्यांची पानं वगैरे असतात तर ती पण निघून जातात, पाण्यातच राहतील म्हणजे त्या. फक्त अशा मिरच्या उचलायच्या आणि बाहेर काढायच्या पाण्यातून, म्हणजे खाली धूळमातीचं ते पाणी आणि त्यात असलेली पानं वगैरे काय असेल, देठ असतील तर ते पाण्यातच राहील. असं पुन्हा हे तसराळ्यात आपण पाच दहा मिनटं ठेवलं की त्याच्यावरही जे जादा पाणी आहे ते पुन्हा तसराळ्यात खाली पडतं. म्हणजे कसं आपण कपडे निथळत ठेवतो तसं थोडंसं पाच दहा मिनटं असं ठेवून द्यायचं. आता पाण्यात सगळी पानं वगैरे सगळी दिसत आहेत आपल्याला. हे थोडंसं पाणी शांत झालं की सगळी धूळमाती पातेलीच्या तळाला जाऊन बसेल. आणि आता ही मिरची पण अशीच ठेवायची पाच दहा मिनटं, नंतर आपल्याला देठ काढायचे आहेत. थोडंसं आपण पेपरवर मी वाळत ठेवणार आहे.
आता पेपरवर ह्या मिरच्या थोड्याशा पसरवून ठेवायच्या. पाणी याचं खाली तसरात पडलेलं असणारच. हे बघा, पाणी तर आहेच. आता हे पेपरवर थोडंसं पसरवून ठेवलं आणि त्यावर पेपर ठेवून आपण जरा जरी दाब दिला तरी पाणी ते खालच्या पेपरमध्ये आणि वरच्या पेपरमध्ये शोषून येतं. आपली मिरची जरा लवकर वाळेल. दहा पंधरा मिनटं झाली अशी पुन्हा की ही मिरची आता देठं काढायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. अर्धा किलो मिरची साधारणतः पंधरा वीस दिवस फ्रीजमध्ये छान राहते आणि प्रत्येक प्रद पदार्थामध्ये दोन तीन तिखट मिरच्या आणि दोन तीन कमी तिखट मिरच्या अशा मिक्स करून वापरलं की तिखटपणाही बॅलन्स होतो. खूप तिखट पण नाही आणि अगदीच मुळमुळीत पण नाही, अशी चव आपल्याला मिळते. आणि हा माझ्याकडे पाण्याचा एक जार आहे मोठा, जुना आहे तसा, पण मिरची ठेवायला खूप छान उपयोगी पडतो. मी अशा नेहमी मिरच्या ह्या उभ्या पद्धतीनं ठेवते, म्हणजे आपल्याला प्रत्येक मिरची वर काढता येते. तर अशा उभ्या करून ठेवल्या की कमीत कमी जागेत भरपूर मिरच्या राहतात आणि आपल्याला सहज हवी ती मिरची काढता येते. दोन्ही प्रकारची असल्यामुळे आपल्याला ती निवडता येते कुठली हवी आहे ते. आणि ह्या छोट्या छोट्या मिरच्या आहेत ह्या वर ठेवल्या की खालच्या बाजूला असलेल्या लांब मिरच्या आपल्याला सहजतेने काढता येतात.
काही मिरच्या गोलाकार पद्धतीनं लावल्या की त्याही तिथे व्यवस्थित राहतात. संपूर्ण जारमध्ये अर्धा किलो मिरची बसते ही. आणि मी हे फ्रीजचा जो दरवाजा असतो आपला त्याच्या आतल्या बाजूला ठेवते, म्हणजे उभ्या पद्धतीनं असंच ओपनमध्येच ठेवते मी. छान राहतात पंधरा दिवस आणि हवी तशी आपल्याला काढता पण येते. माझी ही पद्धत तुम्हाला आवडली का? तर व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. ही पाण्यात पहा किती धूळ माती उतरली.